आणि आपल्या ग्रंथदिंडीला खांदा दिला, त्याच्याबद्दल आपण सदैव त्यांचे ऋणी आहोत की इतक्या चांगल्या उपक्रमासाठी सरांनी वेळ दिलेला आहे. जी काही अर्निंग येतील त्यासाठी पैसे. माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय.
आदरणीय चव्हाण मॅडम यांनी जी सूचना केली होती त्याप्रमाणे खूप सुंदर असा हा फोटो आणि ग्रंथदिंडीचा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
एम I T प्रेमायसेसचे डायरेक्टर श्री मुनीजी आणि इतर आपल्याकडे जे बाहेरचे लोक आलेले आहेत ते सगळे बंधू भगिनी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या वर्षापासून एक चांगली चळवळ आपण शिक्षण डिपार्टमेंटमध्ये घेतलेली आहे की शिक्षकांच्या जे साहित्यिक कलागुण आहे ते दाखवण्यासंदर्भात एक प्लॅटफॉर्म व्हावा आणि त्यामार्फत एक चांगला विचारमंच आपल्या पूर्ण शिक्षण डिपार्टमेंटसाठी ते राहायला पाहिजे, त्यासाठी चांगली प्लॅटफॉर्म आपण या ठिकाणी उभे केलेली आहे. यासाठी मी मनापासून सगळ्यांच्या सगळी टीमला खूप खूप अभिनंदन व्यक्त करतोय. आणि दुसरा या मंथन सभागृह निवडला म्हणजे हे विचार मंथनचे एक प्लॅटफॉर्म आहे, त्यामध्ये मंथन सभागृह तुम्ही करत आहात, म्हणजे खऱ्या अर्थामध्ये तुम्ही मंथनचे गतीने चाललेले आहे आणि आपले शिक्षक बंधूंना ज्या डायरेक्शनमध्ये जाण्याची गरज आहे, ज्या डायरेक्शनमध्ये आपण जातो त्याचं संकलन करण्याची गरज आहे, ते तुम्ही एक म्हणजे ऑर्गनाइज्ड वे मध्ये तुम्ही काम करत आहे. सर्वात महत्वपूर्ण जिल्हा परिषदचा सीईओ असताना ज्या डिपार्टमेंटला माझा नेहमीच प्रेम असतो, ज्यासोबत आमचा नेहमीच कॉन्टॅक्ट असतो, अच्छा असा शिक्षण डिपार्टमेंट मागच्या दोन वर्षापासून जेव्हा माझ्या इतका इंटरॅक्शन झालेला आहे, कोणताही काम दिला, कोणतेही काम सांगितलं, त्यामध्ये पूर्ण ऊर्जाने जे काम करत आहे ते माझं असं शिक्षण डिपार्टमेंट आहे. काही काम शासन सांगतो, काही काम सीईओ सांगतात, काही काम मुख्याध्यापक सांगतात, काही काम शिक्षण अधिकारी सांगतात, त्या काम सोडून तुम्ही एक नवीन काम स्वतःच्या हाती घेतलेलं आहे, त्यासाठी सगळ्यांच्या परत अभिनंदन करतो. विशेषतः या प्लॅटफॉर्मचा ज्यावेळी ॲज ए सीईओ म्हणून माझा काय अनुभव आहे ते मी तुम्हाला खऱ्या अर्थामध्ये सांगू तर आपल्याकडे काही असे कलावंत लोक आहे, असे रिअल मध्ये म्हणजे ग्राउंड मध्ये काम करणारे लोक आहे जे कधी सीईओ सोबत या कधी शिक्षण अधिकारी सोबत इंटरॅक्शन करत नाही. त्यांना फक्त स्वतःची पुस्तक आणि स्वतःचे मुले आवडतात आणि त्यांना या ठिकाणी या प्लॅटफॉर्मला स्वतःचं काम करण्याची संधी भेटते आणि त्याला स्वतःच्या जे मागच्या दहा वर्षाचा, पंधरा वर्षाचा, बारा वर्षाचा अनुभव आहे ते या ठिकाणी ते सांगतात. काही लोक जे इंट्रोवर्ट आहे ते पुस्तक लिहून सांगतात, काही एक्स्ट्रोवर्ट आहे ते सूत्रसंचालन मार्फत सांगतात, पण खऱ्या अर्थामध्ये या ठिकाणी त्यांचा स्वतःचा अनुभव सांग डिस्प्ले करण्याची, सादर करण्याची या ठिकाणी संधी भेटते. आणि खऱ्या अर्थामध्ये असे लोक आपल्या शिक्षण डिपार्टमेंटला पुढे घेऊन जाणारे लोक आहेत. आणि जे या ठिकाणी सहभागी होणार आहे, ज्यांना संधी भेटली ते चांगलं आहे, ज्यांना नाही भेटली, कारण आपल्याकडे लिमिटेड एका दिवसाचा वेळ असतो, काही लोकांच्या पुढच्या वर्षात संधी भेटणार आहे. आणि यामध्ये असा पण वाटतो की काही काही अशी पुस्तक आहे आणि काही काही अशी पेंटिंग आहे जिसको की सेपरेटली शिक्षक नसला तरी पण ते ऍज ए लेखक म्हणून स्वतःचं नाम करू शकतो, ऍज ए पेंटर म्हणून स्वतःचं नाम करू शकतो. म्हणजे आपल्याकडे रिअल मध्ये कला या आर्टचा जर स्किल बघितला तर खूप मोठा एक संच आपल्याकडे ऑलरेडी उपस्थित आहे. एक बहुत ज्यादा कॉम्पिटेटिव्ह ऍटमॉस्फिअर मधून निवडून आलेले आपल्याकडे शिक्षक आहेत आणि त्याचा बेनिफिट आपले ग्रामीण भागाचे इतके मुलं मुली आहे, पालक आहे, ते घेत आहे. मागे एक दोन वर्षामध्ये आपण प्रत्येक शाळामध्ये क्रीडा स्पर्धा आयोजित केली, प्रत्येक शाळामध्ये आपण स्वदेश कार्यक्रम ऑर्गनाइज केला. त्यामध्ये माझी जे आपले मुलं आहेत त्यांच्यासोबत इंटरॅक्शन करणे आणि त्यांच्यासोबत आपला संवाद वाढवण्याचा आपण प्रयत्न केला. तो म्हणजे एक जबाबदारी आपली आहे मुलांना चांगला करण्याची, त्यांना चांगला समजून शिकवण्याची, त्यासोबत पालकांची पण जबाबदारी आहे. त्यासोबत जे शाळामधून घडून गेलेले आहे असे मुलांना आपण रोल मॉडेल करून जर दाखवला तो एक जिल्हा परिषदेच्या शाळाचा जे विजन आहे, ज्याचा एक दृष्टिकोन आहे लोकांचा, ते आणखी पॉझिटिव्ह होऊ शकतो. त्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे.
आणखी असा आहे की आपण शिक्षण क्षेत्रात काम करत असताना या साहित्य क्षेत्राला आपण वाहून घेतलेलं आहे. आपल्यापैकी ज्यांनी ज्यांनी साहित्य निर्माण केलं त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. आता या ठिकाणी बाल साहित्यावर उल्लेख झाला, संत साहित्यावर अनेक ठिकाणी उल्लेख होतो. अनेक वाङ्मय आहेत, अनेक वाङ्मय प्रकार आहेत, गझल्स आहेत, कविता आहेत, कथाकथन आहे. हे सर्व माध्यम समाजाला चांगल्या घटकाकडे घेऊन जाण्याचा एक वाटचाल करण्यासाठी पायवाट आहे. आणि या साहित्य निर्मितीमध्ये आपण सर्वजण सक्रिय आहात आणि जिल्हा परिषद त्याला खत पाणी घालते ही अतिशय आनंदाची बाब आहे आणि ही असंच चालू राहावी अशी मी जिल्हा परिषद सी ओ आणि त्यांच्या संपूर्ण टीमला विनंती करतो. प्रत्यक्ष काम करणारे सर्व गुरुजन वर्ग, सभागृहात बसलेले सर्व सन्माननीय अतिथीगण, सर्व साहित्यिक ज्यांच्यासाठी हे सर्व साहित्य संमेलन आयोजित केलेले आहे असे सर्व शिक्षक, शिक्षिका, पत्रकार, उपस्थित बंधू आणि भगिनी, जिल्हा परिषदेचे सी ओ साहेबांचे, शिक्षण अधिकाऱ्यांचे सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो की अतिशय उपयुक्त असा आणि काळाची गरज असलेला हा कार्यक्रम या साहित्य संमेलनाच्या रूपाने आपण या ठिकाणी घेतला, त्याबद्दल मी तुमच्या आयोजकांचे सर्वांचेच मनापासून अभिनंदन करत नाही तर आभार सुद्धा मानतो सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने.
कारण अनेक कार्यक्रमाच्या बाजारामध्ये जिल्हा परिषदला तर सगळे कार्यक्रमच कार्यक्रम असतात वर्षभर, प्रशासकीय पातळीवर अनेक कार्यक्रम होतात, परंतु सध्या अत्यंत आवश्यक असलेलं म्हणजे साहित्य संमेलन हे आपण जे काही साहित्य निर्माण केलंय त्याचा प्रचार प्रसार करण्यापुरता मर्यादित हा कार्यक्रम नाही. मी सोलापूर जिल्हा परिषदला तीन वर्ष सीओ म्हणून काम केलं. अनेक शिक्षक, अनेक शिक्षिका, इव्हन काही शाळेतल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा अतिशय दर्जेदार लेखन केले, परंतु दुर्दैवाने ते लोकांपर्यंत जात नाही. त्याच्यामुळे आपण लिहिलेल्या पुस्तकाचं प्रदर्शनी असेल किंवा आपल्या लेखन साहित्याला वाव मिळावा म्हणून साहित्य संमेलन असेल, ह्याची अत्यंत गरज सध्या निर्माण झालेली होती. आणि मला वाटतं मीना साहेबांनी आणि त्यांच्या टीमने हा विषय लक्षात घेऊन ह्या संमेलनाचं आयोजन केलं, त्याच्याबद्दल मला त्यांचं खरा मनापासून कौतुक करावं वाटतं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबरोबर हे साहित्य संमेलन होते, हे आणखी त्या दुधात साखर टाकल्यासारखा विषय आहे असं म्हणलं तरी वावगं होणार नाही. मी विज्ञान क्षेत्रात शिकलेला विद्यार्थी आहे, साहित्याबद्दल मला जास्त माहिती नाहीये, परंतु मराठी साहित्य माहिती करून घेण्यासाठी काही वेगळं शिकावं लागतंय असं मला कधी वाटत नाही. कारण जन्मापासून मृत्यूपर्यंत आपण जे व्यक्त होतो ते आपल्या मराठी भाषेतून होतो. संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेला उगाचच अमृताचा दर्जा दिलेला नाही. साहित्य किती दर्जेदार निर्माण होतं, ते किती लोकांपर्यंत पोहोचतं हा दुसरा विषय आहे. मुळात साहित्य निर्माण होतं का आणि निर्माण झालेल्या साहित्यावर समाजाची वाटचाल होती का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे.